एन डी एचा बहुमताचा आकडा स्पष्ट झाला आणि तयारी सुरू झाली मोदींच्या शपथविधी सोहळ्याची. यामध्ये राज्यमंत्रिपद कोणाला, कॅबिनेट मंत्रिपद कोणाला अशा सर्व विषयांवर चर्चा सुरू झाली. शपथविधीसाठी दिवस ठरला नऊ जून दोन हजार चोवीस. सकाळपासूनच अनेक चेहऱ्यांना समोर घेऊन शक्यता वर्तवली जात होती की यांना मंत्रिपद मिळणार आणि जशी जशी संध्याकाळ येऊ लागली तसं चित्र स्पष्ट झालं. मोदींच्या नव्या मंत्रिमंडळात बहात्तर जणांची वर्णी लागली. त्यामध्ये सर्वात जास्त पदे उत्तर प्रदेश या राज्याला मिळाली, त्यानंतर बिहार आणि त्यानंतर महाराष्ट्र. उत्तर प्रदेशला दहा पदं मिळाली असून बिहारला आठ आणि महाराष्ट्राला सहा मंत्रिपद मिळाले आहेत. ती सहा नावे कोण ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. क्रमांक एक, नितीन गडकरी. नितीन गडकरी नागपूर मतदारसंघातून येतात. सन एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये भारतीय जनता युवा मोर्चाचे शहराध्यक्ष म्हणून नितीन गडकरी यांच्या कारकिर्दीला सुरुवात झाली. एकोणीसशे एकोणनव्वद, एकोणीसशे शहाण्णव आणि दोन हजार दोनमध्ये ते नागपूर पदवीधर विधानसभा मतदारसंघातून आमदार झाले. एकोणीसशे शहाण्णवमध्ये सार्वजनिक बांधकाम मंत्री महाराष्ट्र, एकोणीसशे नव्याण्णवमध्ये विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते, दोन हजार चारमध्ये प्रदेशाध्यक्ष, दोन हजार नऊमध्ये पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अशा विविध जबाबदाऱ्या त्यांनी सांभाळल्या. दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस असे सलग तीन वेळा ते नागपूर लोकसभा मतदारसंघातून खासदार झाले. दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस या दरम्यान ते केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री म्हणून छाप सोडली. विकास कामांच्या धडक्यामुळे केंद्रातील सर्वात ॲक्टिव्ह मंत्री असे नितीन गडकरी यांना संबोधले जाते. त्यांनी अनेक महामार्गांचा चेहरामोहरा बदलून टाकला. जलसंपदा मंत्री म्हणून त्यांनी देशातील सिंचन प्रकल्पांनाही गती दिली. क्रमांक दोन, पियुष गोयल. पियुष गोयल हे मुंबई उत्तर या मतदारसंघातून येतात. माजी केंद्रीय मंत्री वेदप्रकाश गोयल आणि भाजपच्या माजी आमदार चंद्रकांता गोयल यांचे पुत्र पियुष गोयल यांनी तरुण वयातच स्वतःला भाजपच्या संघटनात्मक कामात झोकून दिले. दोन हजार दहामध्ये आणि दोन हजार सोळामध्ये राज्यसभेवर निवडून आले. गोयल यांनी कोळसा, ऊर्जा, रेल्वे, वाणिज्य, कॉर्पोरेट अफेअर्स अशा खात्यांचा कार्यभार सांभाळलेला आहे. संसदेच्या अर्थ संरक्षणविषयक विविध समित्यांवरही त्यांनी काम केले आहे. गेली पस्तीस वर्ष भाजपमध्ये विविध पदांवर कार्यरत असलेले गोयल यांनी राष्ट्रीय खजिनदारपदही सांभाळले आहे. राज्यसभेचे सभागृह नेतेपदही त्यांनी भूषवले आहे. ते स्वतः चार्टर्ड अकाउंटंट असून स्टेट बँक ऑफ इंडिया आणि बँक ऑफ बडोदाचे संचालक मंडळातही काम केले आहे.
क्रमांक तीन, रामदास आठवले. रामदास आठवले राज्यसभा सदस्य आहेत. रामदास आठवले यांचा जन्म सांगली जिल्ह्यात झाला असून लहानपणीच वडिलांची जत्रा हरवली. त्यांनी प्राथमिक शिक्षण गावाकडे पूर्ण करून पुढील शिक्षणासाठी ते काकांकडे आले. काही काळानंतर वडाळ्याच्या सिद्धार्थ विहार वसतिगृहात ते राहायला गेले. त्यांची तेथे खऱ्या अर्थाने जडणघडण झाली. एकोणीसशे बहात्तरमध्ये दलित पॅन्थरची स्थापना झाली. ते पॅन्थरमध्ये सक्रिय झाले. तेथून त्यांच्या जीवनाला कलाटणी मिळाली. मराठवाडा विद्यापीठाच्या नामांतर चळवळीतही ते सहभागी झाले. शिवसेनेसोबत व सरकारशी त्यांनी संघर्ष केला. एकोणीसशे नव्वदमध्ये राज्य मंत्रिमंडळात त्यांचा समावेश झाला. आठवलेंनी प्रारंभी महाराष्ट्राचे समाजकल्याण आणि परिवहन मंत्री म्हणून काम केले. मुंबई उत्तर मध्य नंतर पंढरपूर या लोकसभा मतदारसंघातून ते खासदार झाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मंत्रिमंडळात ते तिसऱ्यांदा मंत्री होत आहेत. क्रमांक चार, प्रतापराव जाधव. प्रतापराव जाधव हे बुलढाणा मतदारसंघातून येतात. मूळचे बुलढाणा जिल्ह्यातील असलेले प्रतापराव जाधव यांचा तालुका संघटक ते केंद्रीय मंत्री असा प्रवास राहिला आहे. ते यंदा चौथ्यांदा खासदार म्हणून निवडून आले. जाधव यांनी एकोणीसशे शहाऐंशीपासून तालुका संघटक म्हणून राजकीय कारकीर्द सुरू केली. एकोणीसशे नव्वदमध्ये ते बुलढाणा जिल्हा शिवसेना प्रमुख झाले. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या काळात शिवसेना संपर्क प्रमुख म्हणून त्यांच्यावर जबाबदारी होती. मेहकर खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष, मेहकर कृषी उत्पादन बाजार समिती सभापती अशी त्यांची वाटचाल राहिली आहे. एकोणीसशे नव्वदमध्ये मेहकर विधानसभा मतदारसंघातून ते पराभूत झाले. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये येथूनच ते आमदार झाले. एकोणीसशे सत्त्याण्णव ते एकोणीसशे अठ्ठ्याण्णव या दरम्यान त्यांनी क्रीडा पाटबंधारे राज्यमंत्री, अकोला जिल्ह्याचे पालकमंत्रीपद सांभाळले. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये ते दुसऱ्यांदा, दोन हजार चारमध्ये ते तिसऱ्यांदा आमदार झाले. ते सलग चार वेळा ते बुलढाणा मतदारसंघातून खासदार म्हणून विजयी झाले. यावेळी त्यांनी शिंदेंच्या शिवसेनेकडून निवडणूक लढवली. क्रमांक पाच, रक्षा खडसे. रक्षा खडसे रावेर मतदारसंघातून येतात. काथळी येथील सरपंच ते केंद्रीय मंत्री असा प्रवास रक्षा खडसे यांचा आहे. खडसे या आत्ता तिसऱ्यांदा खासदार म्हणून निवडून आल्या. वयाच्या तेविसाव्या वर्षी ते कोथळी येथून सरपंच झाल्या. त्यानंतर त्यांनी जिल्हा परिषद सदस्य आणि शिक्षण समितीच्या सभापतीही झाल्या.
पतीच्या निधनानंतर खचून न जाता त्या सासरे आमदार एकनाथ खडसे यांच्या मदतीने राजकारणात हिमतीने उभे राहिल्या. वयाच्या सत्तावीसाव्या वर्षी पहिल्यांदा खासदार म्हणून निवडून आल्या. दोन वेळा खासदार राहिल्याने प्रशासन हाताळण्याची हातोटी त्यांच्याकडे होती. कुठल्याही गटातटात न पडता आपले कार्य करीत राहणे हा त्यांचा स्वभाव. त्यामुळे जनतेने त्यांना तिसऱ्यांदा निवडून दिले आहे. क्रमांक सहा, मुरलीधर मोहोळ. मुरलीधर मोहोळ हे पुणे मतदारसंघातून येतात. मुरलीधर मोहोळ हे मूळचे मुळशी तालुक्यातले. कुस्तीची आवड असणाऱ्या मोहोळ यांनी भाजपचे वॉर्ड अध्यक्ष म्हणून राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली. त्यानंतर भाजप युवा मोर्चा, शहर भाजप, शहर भाजप सरचिटणीस, पुणे महापालिका शिक्षण मंडळ सदस्य, महापालिकेचे तीन वेळा नगरसेवक, महापालिका स्थायी समितीचे अध्यक्ष अशी अनेक पदे त्यांनी भूषवली. दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस या काळात ते पुण्याचे महापौर म्हणून कार्यरत होते. त्यांनी खडकवासला विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली, मात्र त्यात त्यांना पराभव पत्करावा लागला. भाजपचे प्रदेश सरचिटणीस म्हणूनही त्यांनी काम केले. गणेश मंडळाचे कार्यकर्ते ते खासदार अशी त्यांची एकूणच कारकीर्द राहिलेली आहे.